Malvan साक्षात कोकणच्या पर्यटनाची पंढरी, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला किल्ले सिंधुदुर्ग याच मालवणच्या पवित्र भूमीत आहे. देश विदेशातील लाखोनी पर्यटक मालवण नगरीत पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आवर्जून येत असतात. त्यामुळे जगाचे लक्ष केंद्रित करणाऱ्या मालवण नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी मालवण नगर परिषद कटिबद्ध आहे. लोकप्रतिनिधी, नगरसेवक, कर्मचारी वृंद आणि मुख्याधिकारी श्री संतोष जिरगे यांनी एक दिलाने एकत्र येऊन हाती घेतलेले विविध उपक्रम आणि केलेल्या एक ना अनेक विकास कामांमुळे मालवणच्या सर्वांगीण विकासाला आणि समाजातील सर्व स्तरातील विविध क्षेत्रातील नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी अनोखा आयाम मिळाला आहे, हे त्रिवार सत्य आहे. याच सर्व उपक्रम आणि विकास कामांचा आढावा घेणारा हा विशेष माहितीपट. रस्ते, पाणी, वीज, गटार दुरुस्ती आदी मूलभूत सोयी सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देणे हे कुठल्याही नगर परिषदेची जबाबदारी आणि कर्तव्यच आहे. पण त्याही पलीकडे जात जेव्हा इथल्या प्रत्येकाच्या मनात माझी कर्मभूमी, माझे नागरिक, माझं मालवण ही संकल्पना मनामनात रुजते, तेव्हा ती नगरपालिका खऱ्या अर्थाने स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून उदयास येते.
गेली जवळपास तीन वर्ष लोकनियुक्त प्रशासन या नगरपालिकेमध्ये अस्तित्वात नाही, परंतु ही विकास कामं मार्गी लावण्यासाठी म्हणून मुख्याधिकारी जिरगे साहेब हे प्रयत्नशील राहिले आहेत, प्रयत्नशील आहेत. माझा आणि त्यांचा सातत्याने संवादही असतो आणि प्रतिसादही सकारात्मक असतो.
त्याच संकल्पनेचे बीज रोवून समाजातील सर्व घटकांना एकत्रित घेऊन त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम हाती घेऊन मालवण नगर परिषदेने आपलं नाव राज्यातच नव्हे तर देशाच्या नकाशावर अधोरेखित केलं आहे.
Malvan Maharashtra.
हम सारे गली मोहल्ला सड़क कॉलोनी, हम इसी डगर पर बढ़ना रे, शहर शहर पर हम बढ़ना रे.
Malvan Maharashtra.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून मालवण नगर परिषदेला जवळजवळ बारा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. त्यानंतर झालेल्या दोन वर्षाच्या डी पी टी सीमध्ये प्रत्येक वर्षी सात कोटी आठ कोटी असा निधी आम्हाला मालवण नगर परिषदेला मिळाला. पण या नगर परिषदेच्या कामात मग त्या कामांची प्रशासकीय राजव प्रशासकीय मान्यता असून दे, सँ टी ए सँक्शन असून दे, ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये आमदार वैभव नाईक आणि प्रशासनाचे जिरगे यांनी सातत्य ठेवून या ठिकाणी एक आठ आठ दिवसात त्या सगळ्या सँक्शन आणल्या आणि टेंडर प्रोसेस त्या बारा कोटी रुपयाच्या कामांची टेंडर प्रोसेस ही त्या ठिकाणी महिन्याभरात करण्यात आली.
समाजातील सर्व घटकांना एकत्रित आणणारे उपक्रम असे का म्हणतो ते मालवण नगरपालिकेने यशस्वी आयोजन केलेल्या या बहुढंगी बहुरंगी कार्यक्रमाच्या माध्यमातून स्पष्ट होते. स्वच्छ टेक्नॉलॉजी चॅलेंज, स्वच्छ सन्मान सोहळा दोन हजार बावीस, समस्त मालवणवासियांचा अभिमान ठरलेला पर्यटन महोत्सव दोन हजार बावीस,
एक आमच्याकडे पर्यटन महोत्सव झाला आणि त्या पर्यटन महोत्सवाला दांडी भागामध्येच झाला, माझ्या प्रभागामध्ये झाला आणि त्यावेळी पर्यटन महोत्सवाला आमदार वैभवजी नाईक साहेबांनी, खासदार साहेबांनी म्हणजे भरपूर निधी दिला आणि त्या निधीच्या माध्यमातून जिरगे साहेबांनी चांगला कार्यक्रम तो घेतला त्यांनी आणि सगळ्यांनी आम्ही सहकार्य केलं त्यांना.
सामूहिक राष्ट्रगान, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त हर घर तिरंगा उपक्रम, इंडियन स्वच्छता लीगमध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याने दिल्ली येथे सन्मान, नगर परिषद कर्मचारी यांची आरोग्य तपासणी, जी ट्वेंटी बीच क्लिनिंग, शासन आपल्या दारी, मेरी माटी मेरा देश, अमृत कलश यात्रा, इंडियन स्वच्छता लीग टू पॉईंट ओ, स्वच्छता ही सेवा अंतर्गत महाश्रमदान अभियान,
आम्ही बरेच वेगवेगळे उपक्रम या मालवण नगरपालिकेमध्ये घेतलेले आहेत. सागरी स्वच्छता आहे, त्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा आम्ही मालवण नगरपालिकेमार्फत आयोजित केलेल्या होत्या. सन्माननीय जिरगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मेरी माटी मेरा देश हा कार्यक्रम घेतला. त्यावेळी मालवण सिंधुदुर्गमधल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ नगरपालिका आम्ही घेऊन कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी मेरी माटी मेरा देश हा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये माझा एन सी सीचा सगळे कॅडेट्स आणि मी त्यामध्ये सहभागी होतो.
नौदल दिन, राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धा, मालवण नगर परिषद सभागृहाचे अनावरण, मालवण नगर परिषद आयोजित कोकण चित्रपट महोत्सव, एन यू एल एम अंतर्गत महिला बचत गटाद्वारे खाद्यपदार्थ विक्रीसाठी स्टॉलची उभारणी, संकल्प भारत यात्रा, स्वच्छ तीर्थ मोहीम, आंगणेवाडी स्वच्छता मोहीम, मतदार जनजागृती अभियान, योग दिन, माझी लाडकी बहीण योजना या अंमलबजावणीसाठी विशेष कक्षाची स्थापना आदी उपक्रमामुळे मालवण नगर परिषदेचे नाव नेहमीच अग्रस्थानी आणि चर्चेत राहिले आहे.
यात माननीय सुरेश प्रभू, माननीय नारायण राणे साहेब यांनी, नारायण राणे साहेब मुख्यमंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटन जिल्हा म्हणून या ठिकाणी जो मानांकन मिळवून दिलं केंद्राकडून आणि त्याच्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं मालवण शहर हे पूर्णपणे पर्यटकांचं फुटफॉल सगळ्यात जास्ती असणारं फुटफॉल म्हणजे मालवण शहर. आणि ह्या मालवण शहरावर सिं छत्रपती शिवाजी महाराजांची सिंधुदुर्ग किल्ला बांधून ही कायमची अस्मिता या ठिकाणी शाबूत ठेवलेली आहे. त्यामध्ये मालवण नगरपालिकेने काही चांगले उपक्रम घेतले. त्याचवेळी या ठिकाणी माननीय मुख्य मुख्याधिकारी जिरगे सर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी कार्यभार घेतल्यानंतर त्याला जे ग्लोबलायझेशन करायला पाहिजे होतं, त्याचा डाटा करायचं होतं, ते चांगल्या प्रकारे डाटा करून प्रेझेंटेशन करून केंद्रातले बरेचसे स्वच्छतेमधले पुरस्कारही आम्हाला शहरासाठी उपलब्ध करून दिले. मानाचा तुरे त्यामध्ये रोवले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जगप्रसिद्ध असलेल्या मालवणच्या पर्यटनाला साजेशी मालवण नगर परिषदेची इमारत आहे, जी पाहता क्षणी मालवणच्या भव्यतेची प्रचिती येते. मालवण नगर परिषदेची इमारत ही मालवणवासियांचा मानबिंदू आहे. मालवण नगर परिषदेमार्फत याच इमारतीच्या बाह्य भागाचे सुशोभीकरण करण्यात आले. तसेच इमारतीच्या आजूबाजूचा परिसर आणि बालोद्यान विकसित करण्याचे काम देखील पूर्ण करण्यात आले आहे. मालवण नगर परिषद अग्निशामक कर्मचारी यांच्या निवासस्थानाच्या इमारतीचे बांधकाम नव्वद टक्के पूर्ण झाले असून ही इमारत लवकरच वापरात येणार आहे.
मालवणचे अनेक क्षेत्रात सुशोभीकरण असेल, रॉक गार्डन असेल, नगर परिषद सुप सुशोभीकरण असेल, फायर ब्रिगेड जे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने असे फायर ब्रिगेडचे उपक्रम, दांडी महोत्सव जो हल्लीच झाला त्याची अनेक याचे आम्ही साक्षीदार आहोत.
मालवण शहर हद्दीतील मामा वरेरकर नाट्यगृह येथील वाणिज्य संकुल पहिल्या मजल्याच्या हॉलचे नूतनीकरण करण्याचे काम प्रगतीपथावर आहे.
एक चांगला पार्किंग स्लॉट तयार करण्यात आला. एकंदर आताच आपण जिथे बसलो आहे, मामा वरेरकर नाट्यगृह आहे, ह्याच्या डागडुजीसाठी आता साधारण एक तीस लाख वीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. पण त्याच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक आरमार, त्याचं संग्रहालय असावं ही अनेक वर्षाची शिवप्रेमींची मागणी होती. त्याला देखील दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी आज आपल्याला प्राप्त झालेला आहे.
नगर परिषद हद्दीतील भरड येथील जागेत वाहनतळ म्हणजेच पे अँड पार्क याची व्यवस्था विकसित करण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे.
ह्या मालवण शहराचा जर खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास जर कोणी केला असेल तर तो आदरणीय राणे साहेबांनी विकास केलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी ह्या ठिकाणी आणलेला आहे की अद्ययावत असलेलं रॉक गार्डन आपल्याला माहिती आहे की हे रॉक गार्डन सुमारे वीस वर्षापूर्वी राणे साहेबांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. आज नाट्यगृह जर बघितलं गेलं तर असं अद्ययावत sound system, eco sound system पद्धतीचं नाट्यगृह ह्या माझ्या कालावधीमध्येच आदरणीय राणे साहेबांनी लागणारा त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. आपल्याला माहिती आहे मच्छी मार्केट नूतनीकरण असू द्या, चिवला बीच सुशोभीकरण असू द्या, चिवला बीच बंधारा कम रस्ता असू द्या, असे कोट्यावधी रुपयाचा निधी, त्याचप्रमाणे दळणवळण यंत्रणा असू द्या, अशी कोट्यावधी रुपयाचा निधी वेगवेगळ्या विविध आयुधाच्या माध्यमातून आदरणीय राणे साहेबांनी या मालवण नगरपालिकेला दिलेला आहे.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस अंतर्गत शहरातील सार्वजनिक ठिकाणी म्हणजे नाट्यगृह, ग्रामीण रुग्णालय, मेढा राजकोट रस्ता या ठिकाणच्या भिंती, दर्शनी भाग इत्यादी ठिकाणी स्वच्छता विषयक संदेशांच्या माध्यमातून जनजागृती आणि पर्यावरणाचे संवर्धन जतन करण्याचा मूलमंत्र येणाऱ्या पर्यटक तसेच प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवला आहे.
प्रत्येक सफाई कर्मचाऱ्याला ते विचारतात की बा तुम्हाला बाबा हँडपंप पाहिजे का किंवा आणि कोणत्या वस्तू पाहिजे का. आता तसंच बघितलं की आमच्या नगरपालिकेची पूर्णपणे त्यांनी शोभीकरण जे केलेलं आहे, गार्डन म्हणा, फाउंटन म्हणा, त्याच्यावर आता जे रोगराई जी झालेली आहे हत्तीरोगावर, त्याच्यानंतर मालवणातले रस्ते एकदम क्लीन असे केले करून घेतले आहेत आमच्या सफाई कर्म कर्मचाऱ्यांकडनं. एक असा मुख्य अधिकारी पाहिजे होता आमच्या मालवण नगरपालिकेला, तसे आम्हाला भेटलेले आहेत. ते म्हणजे आमचे माननीय मुख्य अधिकारी संतोष जिरगे साहेब.
आजच्या धकाधकीच्या आयुष्यात फिटनेसला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं आहे आणि उत्तम आरोग्याचा पाया योग साधना, व्यायाम यातून साध्य होतो हे गुपित हेरून शहरातील प्रत्येक आरोग्यदक्ष नागरिकांसाठी अल्पदरात होकांडा पिंपळ येथे सुसज्ज अत्याधुनिक व्यायाम साहित्यासह व्यायामशाळा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पर्यटकांना आकर्षण ठरणारे रॉक गार्डन निसर्गाच्या देणगीसह आणखी सुंदर कसे दिसेल याकडे सातत्याने मालवण नगरपालिकेने लक्ष दिले आहे. त्याचाच एक भाग म्हणजे नाविन्यपूर्ण असा मालवण रॉक गार्डन येथे सेल्फी पॉइंट आणि म्युझिकल फाउंटन तयार करणे.
मालवण शहर नगरपालिकेने बऱ्यापैकी उत्कृष्ट असे उपक्रम राबविले आहेत. पहिल्यांदा प्रथम म्हणजे रॉक गार्डनचा सुशोभीकरण, त्याचप्रमाणे एक मालवणमध्ये मालवणमध्ये बीच फेस्टिवल बीच फेस्टिवल चांगल्या प्रमाणात अरेंज केलं आहे. त्याचप्रमाणे सध्या मालवण शहरामध्ये जिकडे तिकडे बऱ्यापैकी कामं चालली आहेत. त्याचप्रमाणे स सन्माननीय जिरगे साहेब सी ओ ह्या लोकांचं ह्यांचं आणि मालवण शहरातील व्यापाऱ्यांचं आणि आमचं व्यापारी मंडळाचं उत्कृष्ट असं नातं जमलं आहे. त्यांनी उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे.
निधी क कुठेही विकास काम असेल, पर्यटनदृष्ट्या असेल किंवा काय असेल, तर आमदार वैभव नाईक यांना झिरगे साहेबांनी किंवा आमच्या कुठच्या कार्यकर्त्यांनी किंवा मच्छीमारांनी कोणी काही सांगितलं तर तो निधी कसा आणता येईल ह्याच्यावरती झिरगे साहेब, वैभव नाईक साहेब हे प्रयत्न करतात आणि तो निधी येऊन येतो आणि येतो म्हणजे येतोच नगरपालिका मालवण शहरला.
शिवरायांच्या पराक्रमाचा साक्ष देणारा किल्ले सिंधुदुर्ग आणि याकडे जाणारा मार्ग मावळ्यांच्या प्रतिकृती उभारून साक्षात इतिहास जिवंत झाल्याचे मालवण येथील बंदर जेट्टी मार्गावर केलेल्या सुशोभीकरणामुळे वाटते.
मालवणातील कचऱ्याचा प्रश्न असेल किंवा मालवणात विविध उपक्रम असतील, मालवणचं पार्किंगची जी डिटेल समस्या होती त्या संदर्भातला प्रश्न असेल, ते पार्किंगची योजना, त्याच्यानंतर मालवणातील विविध उपक्रमांना मंजुरी, मालवणात का घनकचऱ्यासाठी वाहनं घेणं, जे सी बी घेणं, ती सुद्धा यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे.
शहरातील अन्य प्रमुख जंक्शन्स सुशोभीकरण करणे, त्यात रॉक गार्डन, बंदर जेट्टी आणि देऊळवाडा परिसर, शहरातील मुख्य चौक, मॉडर्न आर्ट शिल्प यांचे काम पूर्णत्वास आले आहे. नगर परिषद हद्दीतील चिवला बीच पर्यटकांनी नेहमीच गजबजलेला शांत आणि स्वच्छ समुद्र किनारा आहे. या ठिकाणी असलेली स्मशानभूमी काही वेळा समुद्रकिनारी पर्यटनाचा आस्वाद घेणाऱ्या लोकांना अडथळा वाटायची. आज या चिवला स्मशानभूमीचे व्यावहारिक उपाययोजन करून कंपाऊंडच्या भिंतीची उंची आणि त्यावर स्वच्छता विषयक संदेश देऊन रूपडच बदललेलं आहे.
मालवणमध्ये आतापर्यंत मी पाच वर्ष काम केलंय, पण खूप असे कार्यक्रम वगैरे विविध असे झालेच नाही. पण ह्या टाइमला चित्रपट महोत्सव म्हणा किंवा पर्यटन महोत्सव म्हणा, हा जल्लोष आणि जंगीमध्ये जो कार्यक्रम सादर केला तो फक्त संतोष जिरगे सरांमुळेच होण्यात आला आहे ते. त्यानंतर मालवणमध्ये सुशोभीकरण वाढलं आहे, त्यानंतर गार्डन्स चांगल्या केले झाले आहेत, म्हणजे खूप काही सोयीसुविधा त्यांच्यामुळे आपल्याला लागू झालेल्या आहेत.
शिवाय चिवला बीच येथे डेकोरेटिव्ह लाईट लावण्याचे काम पूर्ण झाले आहे. नगर परिषद हद्दीतील सायबा हॉटेल समोरील खाडी किनारी सुशोभीकरण करण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे.
जी डेव्हलपमेंट झालेली आहे किंवा त्यांचा सेल्फी पॉईंट किंवा आपण इथे कोळंब क्रीकवर जे त्यांनी पाथवे केलेलं आहे तो ते काम किंवा ह्या अशा अनेक कामांमुळे मालवणच्या पर्यटन आणखी रोजच्या जीवनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते सुकर होण्यासाठी मालवण नगरपालिकेचा प्रचंड हातभार आहे.
नगर परिषद हद्दीतील बोर्डिंग ग्राउंड येथे अस्तित्वातील जिम एरिया विकसित करण्याचे काम पूर्ण करण्यात आले आहे. तसेच रेवतळे येथील स्मशानभूमीचे नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचे काम देखील पूर्ण करण्यात आले आहे.
मालवण नगरपालिकेच्या कारकिर्दीत अनेक मुख्याधिकारी येऊन गेले, पण संतोष जिरगे म्हणून ज्यावेळी मुख्याधिकारी या ठिकाणी आले त्यावेळी त्यांचा कार्य कामाचा अनुभव आणि त्यांचा प्रशासनातला अभ्यास याच्यातनं काहीतरी नगरपालिकेत वेगळं घडणार असं लोकांना निश्चितच होतं. त्याप्रमाणे त्यांनी बंदिस्त गटार यावर जोर दिला. त्याच्यानंतर त्यांनी जे पाणी साचत होतं शहरात अनेक ठिकाणी त्याचा निचरा कसा व्हायचा याचा अभ्यास करून व्हाळ्यांची दुरुस्ती केली, व्हाळ्यातनं पाणी किनाऱ्यावर नेलं सगळीकडे. अनेक वर्ष रखडलेले भुयारी गटार योजनेला चालना दिली.
सागरी महामार्गालगत कांदळवन आणि खारफुटी क्षेत्राच्या संवर्धनासाठी सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्याचे काम पूर्ण झाले असून आडारी गणपती मंदिर परिसर विकसित करणे आणि बैठक व्यवस्था करण्याचे काम पालिकेच्या माध्यमातून करण्यात आले आहे. तसेच नगर परिषद हद्दीतील आडारी गणपत मंदिर येथे एलईडी दिवे वगळून विद्युतीकरण करण्याचे काम पूर्ण झाले आहे.
आम्ही जे काय आम्ही सर्व का काम केलं आहे त्याला नगरपालिकेचाही सपोर्ट होता आणि प्रामुख्याने आपले मुख्याधिकारी श्री संतोष जिरगे साहेब यांचंही योगदान लाखमोलाचं होतं. प्रशास प्रशासकीय काळात त्यांनी जे काम महत्त्वाचं काम केलं आहे ते वाखाणण्याजोगे आहे आणि त्यासाठीच मी एक मालवणचा नागरिक म्हणून आणि रोटरी क्लबचा माजी अध्यक्ष म्हणून संतोष जिरगे साहेबांना शुभेच्छा देतो.
पालिका हद्दीतील रेवतळे येथील हळदणकर घरानजीक मुख्य रस्त्यानजीक जीर्ण पुलाचे आरसीसी बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. देऊळवाडा आडवण येथील मायनर ब्रिज बांधण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. शिवाय देऊळवाडा श्री रामेश्वर मंदिर ते सातेरी मंदिराकडे जाणाऱ्या शिवकालीन पुलाचे नूतनीकरण करण्यात आले आहे.
प्रशासनाच्या कारकिर्दीत म्हणायचं गेलं तर आडवणमध्ये मायनर ब्रिजचं मोठ्या ब्रिजमध्ये रूपांतर झालं, ते पण एक चांगलं काम झालं. त्याच्यानंतर आमच्या रामेश्वर मंदिरच्या खाली एक आम्ही सुशोभीकरण केलं आहे. एक कमानी पूल, ऐतिहासिक कमानी पूल होतं, त्याला कुठलाही ऐतिहासिक पणाचा धक्का न लागता त्या कामाचं पण सुशोभीकरण झालेलं आहे. तिथे प्रशासनाच्या बरोबर आज माझंही तिथे कौतुक होत आहे, हे पण एक घेण्यासारखी गोष्ट आहे.
नगर परिषद हद्दीतील श्रीदेव मोरेश्वर देवस्थान दांडी येथे हायमास्ट बसवण्याचे काम प्रगतीपथावर असून धामापूर तलाव, W T P Kumbharmath, E S R येथून मालवण शहरातील पाणी पुरवठा योजना वृद्धिंगत करण्याचे काम मंजूर झाले असून लवकरच पूर्णत्वास येणार आहे. सुसज्ज डांबरी रस्ते हे मालवण नगर परिषद हद्दीतील तितकेच महत्त्वपूर्ण काम आहे. तसेच शहराची दैनंदिन स्वच्छता यासाठी अधिकाधिक संसाधनांचा वापर, वाहने इत्यादीची जोडणी करण्यावर पालिकेने भर दिल्याचे दिसून येते.
पोस्टाच्या अलीकडे जो जिथे पाणी भरपूर साठत होतं गेले कित्येक वर्ष पावसाळ्यामध्ये, तिथे मोरी खणून दिली आणि त्याच्यामुळे पाण्याला एक प्रकारचे जायला वाट मिळाली. त्याच्यानंतर पाणीसुद्धा तिथे फारसं कधी तुंबलेलं दिसलेलं नाही. हा एक अत्यंत चांगलं काम नगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे.
माझ्या कारकिर्दीत म्हणजे सुरुवातीपासून संतोष जिरगे हे सर आम्हाला सी ओ म्हणून लाभले आहे. एक मी स्वतः कर्मचारी असल्यामुळे जे सांगतो की जे कर्मचाऱ्यांना जे हवं आहे, जे साधन लागतात, जसं की आता त्यांनी जे सी बी घेतले आहे, ट्रॅक्टर घेतले आहे, हे सुद्धा आतापर्यंत जर आम्ही नाही बघितलेलं ते सुद्धा त्यांच्या कार्यात नवीन नवीन घेत आहेत, नवीन नवीन योजना राबवत आहेत, कर्मचाऱ्यांसाठी चांगलं चांगलं जे कौतुकास्पद कार्य करत आहेत ते खरोखर कौतुकास्पद आहे.
मूलभूत सोयीसुविधांवर लक्ष केंद्रित करण्यासोबतच प्रत्येक कामात वेगळेपण जपणं, त्या प्रत्येक उभारलेल्या साकारलेल्या वास्तूमध्ये सौंदर्य आणि सुविधा यांचा मिलाप घडवून आणण्याचं काम मालवण नगरपालिकेने नक्कीच साध्य केल्याचं या सर्व प्रकल्पांच्या माध्यमातून दिसून येतं. मालवणच्या पर्यटनाला, सर्वांगीण विकासाला गती मिळण्यासाठी मालवण नगर परिषद नेहमीच कटिबद्ध राहिली आहे.
मुख्याधिकारी आहेत जिरगे साहेब, जिरगे साहेबांनी खरोखरच आपल्या या स्टाफला किंवा आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना घेऊन जो कार्यक्रम त्यांनी राबवला, कुठेच आपली कंप्लेंट करायला वाव ठेवला नाही. खरोखरच असा कर्तृत्ववान मुख्याधिकारी या नगरपालिकेला आम्हाला भेटला आणि त्या भेटल्यामुळेच ही सगळी कामं आज त्यांनी काही असू दे, महोत्सव असतील, स्वच्छता मोहीम असेल, नगरपालिकेची इतर कामं असतील, स्टाफ भरण्याच्या संदर्भात कंत्राटी स्टाफ भरण्याच्या ह्याच्यात त्यांनी कुठेही नगरपालिकेला कमतरता करू दिली नाही. खरोखरच त्याने वाखाणण्याजोगं काम केलेलं आहे.
त्यामुळे आजच्या घडीला प्रत्येक मालवणवासियांच्या मनात सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक, कर्मचारी वृंद आणि मुख्याधिकारी श्री संतोष जिरगे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने कधीही न पुसता येईल असे अढळ स्थान निर्माण केले आहे.